वेदशास्त्रे पुराणे बहुत चतुर्दश विद्या कला समस्त सर्व विद्या पारंगत उपजताच महाज्ञानी. जननीच नमस्कारुनी पाही म्हणे तपा जावया आज्ञा देई. सत्यवती म्हणे ते समयी तृप्ती नाही तुझ पाहता. व्यासांचा जन्म झालेला आहे सत्यवती आणि पराशर. सत्यवतीनं व्यासांना जन्म दिला. अत्यंत गुणवान विद्वान आणि असं ते लेकरू जन्माला आलं. आपल्या आईला व्यासांनी नमस्कार केला आणि सांगितलं, आई मी थांबणार नाही इथं. त्या आईनं सांगितलं, अरे बाळा तुला आतापर्यंत बघून माझ्या मनाची तृप्ती झालेली नाही. ऐसा जाऊनी तुझा पाहता वदन चंद्र नृत्य करे मम मानस चकोर. व्यास म्हणे सर्व स्मरताच सत्वर येईन मी तुझपाशी. आईनं सांगितलं काही दिवस राहा. व्यासांनी सांगितलं राहणार नाही, तुला ज्या वेळेला माझी गरज पडेल त्यावेळेस तू माझी आठवण कर. तू आठवण केली की लगेच मी येईल. ऐसा दावणी संकेत योग मार्गे गेला गुप्त नाही मोडले कुमारी तो सुखी झाली सत्यवती. इकडे सत्यवतीलाही आनंद झाला. व्यास तिथून निघून जात आहेत. वेदार्थ केला सुगम म्हणून वेद व्यास नाम की वेदाब्ज विकास परम व्यास भास्कर जन्मला. वेदाचा अर्थ सोप्या भाषेत सांगितला म्हणून त्यांना वेद व्यास असं नाव देण्यात आलं. किंवा वेदरूपी कमलाचा विकास त्यांनी केलेला असल्यामुळे त्यांना वेदव्यास म्हणतात. पंचम वेद भारत शिष्यपुत्रा लागी देत पुलस्ती जैमिनी सुमंत गालव आणि संजय हे त्यांचे शिष्य. पंचम वेद महाभारत त्यांनी निर्माण केला आणि आपल्या शिष्याकडे देऊन टाकला. पुलस्ती जैमिनी सुमंत गालव आणि संजय असे त्यांचे शिष्य. सहावा शुकनिजसूत ज्ञानी केला अत्यद्भुत जेणे श्रवण करुणी भागवत परीक्षिती उद्धरिला. आणि त्यांचाच मुलगा असलेले शुकाचार्य हे मुलगाही आणि शिष्य सुद्धा. इतका झाली आगत कथार्थ जन्मेजय राव पुसत आमच्या पूर्वजाशी भारत किमर्थ म्हणती सांगपा. आता जन्मेजयाचा प्रश्न आहे हा की आमच्या पूर्वजांना भारत का म्हणतात, हे की नाही, त्याचं कारण सांगा. यावरी बोले वैशंपायन कुरुवंशी विख्यात पूर्ण दुष्यंत राजा गुणनिधान चक्रवर्ती जन्मला. तुमच्याच वंशात पूर्वी या कुरुवंशात दुष्यंत नावाचा राजा जन्माला आला आणि प्राची प्रचिती उत्तर दक्षिण चारही दिशा आक्रमून पृथ्वीचे राज्य संपूर्ण आज्ञेत चालवी रावतो. चारही बाजूला त्या दुष्यंतानं आपली सत्ता स्थापन केली. नवखंडे 56 देश सप्तद्वीपीचे लोकनिशेष दुष्यंत राजा निर्दोष धने वसने तोषवी. त्या राज्यात 9 खंड आणि 56 देशामध्ये सप्तद्वीपावर त्याचं राज्य. पण ज्याला प्रजेला कधीही त्यानं त्रास दिलेला नाही. ज्याची जी इच्छा आहे ती तो दुष्यंत पूर्ण करायचा. ज्याचे भाग्याची गणना नव्हेच कदा सहस्रवदना सौंदर्याशी मदनवना देवराना दुसरा तो. महाराज एवढा भाग्यवान होता दुष्यंत की त्या भाग्यापुढं इंद्र सुद्धा कमी पडायला, इंद्र सुद्धा त्या भाग्याचं वर्णन करायचा. सौंदर्याची खाण होता, अधर्माची काही वार्ता राज्यात नाही तत्वता, दुःख दरिद्र रोग पाहता कोणालागी नशेची, अधर्माचं नाव सुद्धा त्या राज्यात नाही. हा, दुःख नाही, दरिद्रता नाही, रोग नाही. जिथं अधर्म नाही तिथं दुःख रोग दरिद्रता नाही, कोणालाच नाही. यथा काली वर्षे घन सुखरूप नांदते चारही वर्ण, वेद घोषे गर्जते ब्राह्मण चर्चा करते शास्त्राची. यथा काली वर्षे घन, पाऊसही वेळेवर काय व्हायचा पडायचा नाही का नाही. आता उन्हाळ्यातही पडतोय आणि कधी पडायला लागलाय. आता काही काही भागात आज सुद्धा काय नाही, पाऊस नाही. आज मला एका गावाहून कीर्तनासाठी फोन आला होता. म्हणलं कार्यक्रम कशाचा आहे आता आदनामध्ये, आता कार्यक्रम काय? तर त्यांनी सांगितलं आम्ही मोठा गावातल्या सगळ्या गावांना एक भंडारा ठेवलाय पावसासाठी, म्हणजे बंद व्हावं म्हणून नाही, पाऊस येण्यासाठी भंडारा ठेवलाय आणि त्याचं कीर्तन आहे म्हणे उद्या. म्हणजे आजही काही काही भागात काय नाही, पाऊस नाही. ज्याचे भाग्य महाराज, पण सगळा पाऊस वगैरे सगळा व्यवस्थित पडायचा. शास्त्राची चर्चा ब्राह्मण तिथं करायची. वर्णो काय होता बहुत विष्णू समानत राव दुष्यंत षडगुण ऐश्वर्य मंडितन प्रताप सूर्य. आता काय त्याचं वर्णन करावं, भगवान विष्णू सारखाच तो दुसरा दुष्यंत नावाचा तो राजा आहे. षडगुण ऐश्वर्यानं तो आणि सुशोभित शोभतो आहे. पराक्रमामध्ये जस काय दुसरा सूर्य आहे. बळे परमतो सबल उपडू शके मंदराचल दुष्टदंडी प्रत्यक्ष काल उदार मेघासारिका. बल एवढं होतं की महाराज मंदराचल उपटण्याची काय ताकद आहे, एवढं त्या दुष्यंतामध्ये बळ आहे. आणि दुष्टाला दंड देण्यामध्ये प्रत्यक्ष कालाप्रमाणे आहे. आणि उदार म्हणलं तर तो मेघासारखा होता. वेदशास्त्रीय निपुण बहुत धनुर्वेद पारंगत नाना वाहने बैसन फिरत नसे अंत विद्येशी. वेदशास्त्रातही निपुण, धनुर्विद्येतही पारंगत, नाना प्रकारचे वाहन आणि त्यात बसून तो फिरायचा. दुष्यंतराव मृगयशी निघाला एकदा दलभारेशी की समुद्र फुटे तैशी सेना चाले सांगते, राजा चाले सवे वैभव सांगाते. हे काय लागते सांगावे त्या. तुकोबाराय म्हणतात राजा निघाला की सैन्य घेऊन एक वेळेला तो शिकारी करता निघाला. चतुरंग दल अद्भुत मिरवत जातसे दुष्यंत नारी नर गोपुरी होनी पाहतन मनती मनमथ दुसरा. तव वितंतन गहन सुस्वर वाद्य वाजती अपार चंड पर्वत नद्या थोरण उल्लंघन जातसे. अनेक प्रकारच्या नद्या अनेक प्रकारचे पर्वत उल्लंघन करून राजा पुढे जायला लागला. नाना वृक्ष मंडित वने उपवने देखी अद्भुत ऋषाश्रम विलोकित दर्शन घेत, ऋषीचा आश्रम दिसला की तिथं तो काय करायचा, दर्शन घ्यायचा, पुढे निघायचा. दुष्ट स्वपती अपार्वतीत यथा झाला कश्यपारण्यात, कण्व ऋषीच्या आश्रमातून प्रवेशला राजेंद्र तो. दुष्यंत कश्यपारण्यात आला आणि कश्यपारण्यात येऊन कण्व ऋषीच्या आश्रमाजवळ आला. तो आश्रमात त्यानं प्रवेश केला. तो कोणही दिसे समोर, मग गंभीर गरजे नृपवर, म्हणे आश्रमे काय हे काय ऋषीश्वरम प्रत्युत्तर कोणी नाही. हाका मारायला सुरुवात केली. त्या कण्व ऋषीच्या आश्रमातून आवाजही येत नाही. तो लावण्य मृत सरिता बाहेर आली ऋषी दुहिता, की शातकुंभ दिव्य लतान सुगंध खानी पद्मिनी. आतून आवाज तर काय आला नाही, परंतु आतून एक मुलगी बाहेर आली, लावण्यानं सौंदर्याची ती खाण असलेली, तिचं नाव शकुंतला. ती शकुंतला बाहेर आली. वैकुंठ वनिता रमा, तिची दुसरी ह्या पर प्रतिमा, की सरस्वती आणि उमा द्यावी उपमा तयाची. लक्ष्मी मातेसारखी, पार्वती मातेसारखी ती मुलगी. आणि रूप यवन्य चातुर्य खाणी, मंडित दिव्य कनका भरणी, राजेंद्राशी सन्मानून आसन देत बैसावया. तिने राजाचा सन्मान केला आणि दुष्यंताला तिनं बसण्याकरता आसन दिलं. स्वागत पुसून समस्त अर्घ्या पद्य विधी पूजित, राव तोषला मनात मने मंडित सर्व गुणी. मग बोले ते कामिनी, राजचक्र चुडामणी, तुमचे नाम ऐकावे श्रवणी नाहीशे मनी वाटत असे. राजाला बसायला आसन दिलं, राजाची पूजा वगैरे केली आणि राजाला विचारलं की तुमचं नाव काय आहे, तुमचं नाव ऐकण्याची माझी इच्छा आहे. स्नेह दिसतो बहुत, अंतरशब्दे जाणावा स्मरत, मग बोले दुष्यंतन वचने तृप्त झालो. आणि महाराज खूप आवडीनं आदरानं तिनं नाव विचारल्यामुळं राजा हे काय झाला होता, प्रसन्न झाला होता. सुलक्षणी चातुर्य खानी मैथिल नरेंद्र विख्यात त्रिभुवनी, त्याचा पुत्र मी सुलक्षणी दुष्यंत राव नाम माझे. आणि मग राजानं आपला परिचय द्यायला काय केली, सुरुवात केली. दुष्यंत माझं नाव आहे आणि कण्व ऋषीचे दर्शन घ्यावे म्हणून आलो सद्भावे, केव्हा येथील बोलावे सुवदने पिकसुरे. आणि त्या मुलीला त्यानं विचारायला सुरुवात केली राजानं दुष्यंतानं की मला कण्व ऋषीचं दर्शन घेण्याची इच्छा आहे, ऋषी आश्रमात नाही ते कधी येतील. शकुंतला म्हणे नृपनाथा फळे आणावया गेला पिता, तो येईल त्वरित, आता विलंब काय, तिचे वडीलच होते ते. तिनं सांगितलं फळ आणण्याकरता गेले कण्व ऋषी येतीलच आता म्हणले माघारी. या लागी नृपचक्र मुकुटावंतसा क्षणभरी तुम्ही स्वस्थ बैसा, इच्छा असेल जे मानसन ते परिपूर्ण होईल. तिनं सांगितलं तुमची काही फळा काही खाण्या वगैरे काही इच्छा असेल तर इच्छा सांगा माझे पिता येईपर्यंत. देखोनी परम एकांत राजा सदाची मन्मथ, पुन्हा तीच बोलावी तर राव दुष्यंत चतुरतो. दुष्यंतानं ती मुलगी निघून गेली तिथून, तिला आपल्या तिला पुन्हा बाहेर बोलावलं. राव म्हणे सद्गुण खाणे उर्ध्वरे ताकन व मुनी त्याशी तुझ आलीस नंदिनी प्रगट वचन करीते. राजानं प्रश्न विचारला की तुझे पिता तर आजन्म ब्रह्मचारी आहेत, कण्व मुनी आजन्म ब्रह्मचारी आहेत, आणि तू त्यांना मुलगी कशी झाली ते काय करा मला कथा सांग. मग चातुर्य सरोवरामुळे बोलत सुरस ते वेळी म्हणे एका तपस्वी जवळील कन्वे कथा सांगितली. तिनं सांगितलं माझ्या वडिलांनी एका तपस्वीला ही कथा सांगितली होती, ती मी ऐकली, ते मी आमनी धरिली धरी पूर्ण तेच तुझ पाशी सांगेन. पूर्वी विश्वामित्र गाधीनंदन तप दारुण तेने केले. पूर्वीचा ती कथा तुला सांगते म्हणे की विश्वामित्र नावाचे काय होते ऋषी, आणि त्यांनी घोर तप केला. तर विश्वामित्र बरेच ओळखीचे आहेत आपल्या, आहे का नाही? तपश्चर्या केली. तप पुण्याचे लतडे अद्भुत, त्यापुढे मेरू ढेकूळ दिसत, पुरंदर चिती चिंताक्रांत मनग प्रेरित मेनकेते. महाराज एवढं तपश्चर्या चालू केली विश्वामित्रानं की पर्वत त्या पुण्यापुढं कमी दिसतील एवढी काय केली तपश्चर्या. पण कोणी तपश्चर्या करायला लागलं की इंद्राचा माथा ठणकला. इंद्रानं मेनका नावाची अप्सरा काय केली पाठवली. म्हणे जाईन तू सुंदरी शो कौशिकता कापा शिक्षय करी, मी पुरवीन सामग्री जे जे इच्छितो जाय म्हणे फक्त ते तपश्चर्या काय कर विश्वामित्राची भंग कर. तुला काय सामग्री लागते मी येरे म्हणे विश्वामित्र तपस्विया माझी अति पवित्र भूमंडळी अपरिमितन उदयास्त रहित तो हा सृष्टीचा दाता पूर्ण शापे भस्म करील त्रिभुवन. मग बोले सहस्रनन साधी कारण एवढे. त्यानं मेनकेनं सांगितलंय बघ ते विश्वामित्र येत आणि त्यांच्या तुझी सृष्टी करण्याचं सृष्टी जाळण्याचंही सामर्थ्य आहे. एका क्षणात माझी राख रांगोळ करतील ना ते, सोपं आहे का त्यांची तपश्चर्या भंग करणं? मग मला जाळून टाकतील ते. वस्त्रे अलंकार मंडित मेनिका. पण इंद्रानं सांगितलं काही कर पण माझं एवढं कार्य तू साध. मेनकेला ऐकावं लागलं. मग वस्त्रे अलंकार मंडित मेनका आली कौशिकारण्यात ऋषी नमुनी त्वरित तो नृत्य कौतुक कला दावी. मेनकेनं ऋषीला अगोदर नमस्कार केला आणि नाचायला त्यांच्या पुढे काय केली सुरुवात केली. मग वस्त्रे ठेवून स्त्री स्नान करी कासारी सवेची आली बाहेरी वस्त्रे घ्यावया कारणे. आणि मग तिनं सरोवरात स्नान वगैरे केलं. ते सगळं विश्वामित्राच बघत होते. वाम हस्त कामसनी दाखवून जावे लावण्य खाणी मुग्रेंद्र कटी कुरंग नयने विलोकित कौशिके विसरला वैराग्य ज्ञान धावून देत आलिंगन सुरतानंदे दोघे पूर्ण क्रीडात एकांती यथेच्छे. आणि तिला बघून मात्र विश्वामित्र आपली तपश्चर्या विसरून गेले. जोवरी तोवरी वैराग्याच्या गोष्टी नाही तुकोबाराय म्हणतात ना.
60,000 वर्षे तपश्चर्या केली.
<laughs>
विश्वामित्र एकाच घंट्यात चीज झाली, 60 वर्ष.
बहुकाल तीस भोगे तेव्हा झाला वीर्यपात. मग ऋषी सावध होत म्हणे तपाशी हांचवलो. आणि मग मात्र ऋषीला विश्वामित्राला पश्चाताप होऊ लागला. कौशिक तपाशी चालीला पुढे मेनका जाई स्वर्गाप्रती वाटेच हिमालय पर्वतीन गर्भ टाकीला तात्काळ. आणि मग तिनं आता ते विश्वामित्र दुसरीकडे आपले तपश्चर्याला निघून गेले. मेनकेला काय करायचं होतं, फक्त इथून बाबा तपश्चर्या येऊन काय करायचा होता, उठून द्यायचा होता. तिचं काम झालं, ती वापस चालली. तिनं जाता जाता तो गर्भ हिमालयाच्या पर्वतात टाकून दिला. कन्यारूप बाळ सतुरा टाकून गेली ते निष्ठुर पक्षी मिळून समग्र पक्ष छाया वरी करीती. ते मुलगी झाली होती ती मुलगी टाकून दिली, मेनका निघून गेली आणि सगळ्या पक्ष्यांनी आपली सावली त्या मुलीवर धरली. मधुर सांगणी स्नेह मेळी मुखी घाली ती क्षुधा काळी कोणी दुष्ट येता जवळी झडपुणी दौडी त्या आयुष्य. पाखरं चांगली याच्यापेक्षा नाही का नाही. पक्षानं तिला तिचं रक्षण करायला सुरुवात केलं. मौळाचा मध आणायचा, तिच्या तोंडात टाकायचा, आहे का नाही. आणि कोणी जर तिला एखादा पक्षी हिंस्र पशु आला तर त्याला झडपून मारायचे पक्षी. तो कण्व ऋषी आला तेथ देखे बाळ रक्षिती शकुंत उचलोनी वसंगा देतन गृहानुनी प्रतिपाळी. कण्व ऋषीला दया आली. कण्व ऋषीनं ती मुलगी उचलली आणि आपल्या गृही आणून तिला पाळायला सुरुवात केली. शकुंती रक्षिली यथार्थ शकुंतला नामे पिता वाहत पालन केले आजपर्यंत इतका वृत्तांत. शकुंतलेने सांगितलं अशी माझ्या जन्माची काय आहे कथा आहे आणि मला कण्व ऋषीनं पालन केलंय माझं. मनी मनी दुष्यंत हे स्वर्गीची अप्राप्त वस्तू मज होईल पिता वाहतन तरी प्राप्त नाही अंत भाग्याशी. दुष्यंतानं विचार केला ही स्वर्गातली मुलगी आहे का नाही, हिची आई कुठली आहे, स्वर्गातली आहे, आणि ही जर मुलगी मला प्राप्त झाली पत्नी म्हणून तर माझं भाग्य उदयाला आलं. दुष्यंत म्हणे नितंबिनी तू लावण्य रत्न खाणी तुझं वास या काननी योग्य नव्हे तत्वता. दुष्यंताने सांगितलं तुझ्यासारख्या सुंदर स्त्रीने वनात राहण्यात काय अर्थ आहे, आहे का नाही. तरी लाज सांडून सकळी जरी मजवरी शिय काळी कीर्ती वाढेल या भूमंडळी पट्टराणी तू आणि माझ्याशी विवाह केला तर तू राणी होशील, आहे का नाही, राज्य मिळेल. देवा दुर्लभ पदार्थ जरी घेशील तुझे मन तरी ते देवा दुर्लभ पदार्थ तेथे मत्सदनी आहेत यथार्थ पृथ्वीची स्वामिनी सत्यन होशील आजपासून. अरे देवांना जे पदार्थ मिळत नाही ते आपल्याकडे म्हणे काय कमी. अष्टविवाह माझी जाण उत्तम असे गांधर्व लग्न जरी घेईल तुझे मन तरी माळ घाली का नाही. सगळ्या लग्नामध्ये गांधर्व लग्न काय आहे म्हणे श्रेष्ठ आहे, नाही का नाही. घाल माळ म्हणे आता. मग म्हणे शकुंतला यथार्थ बोलशी चतुर भूपाला.
परी पितेयास न सांगता ये वेळाने व्यभिचार कर्म दिशे. तिने सांगितलं माझ्या वडिलाला विचारल्याशिवाय मी विवाह करणार नाही. तरी क्षणभरे राही तत्वता आता आश्रमा येईल माझा पिता, त्यापाशी मागून करे कांता नृपनाथा गुणाला. या सरळ सरळ माझे वडील येतील त्यांना विचार आणि त्यांना विचारून माझ्याशी विवाह कर, काही अडचण नाही. येरू म्हणे आपुले म्हणा आपण वडील आहे पूर्ण, आधीमध्ये अंत्यदान आपुले आपण सांगते. त्यांना सांगितलं कशाचा बापन कशाचा काय आले, आपलंच आपल्याला, आपण येताना एकटेच होतो जाताना आधी म्हणते आधी मध्ये अंती आपापना सांग, आपण आपल्या सोबती आहोत. अरे आपलंच मन आपला पिता आहे म्हणजे दुसरा कोण पिता आहे आपला, आहे का नाही? शकुंतला विचारी म्हणी हा गेल्यावर येतो नी दृष्टीनं म्हणे पुन्हा नाही बहुत तपे साधिता. शकुंतलेने विचार केला आता जर नाही म्हणलं आणि जर राजा निघून गेला तर पुन्हा तपश्चर्या केली तरी वापस येणार नाही. मग हास्यवदने बोलत मज भाव द्यावी भाष द्यावी यथार्थ, माझे पोटी होईल जो सुत राज्य क्षेत्र द्यावे तयार. तिनं सांगितलं मी विवाह करायला तयार आहे, पण मला एक वचन द्या की माझ्या पोटी जो मुलगा होईल तो या राज्याचा काय तुमच्या राज्याच्या गादीवर बसेल. दुष्यंत उचलोनी हस्त त्रिवार्ती भाष देत तू पट्टराणी यथार्थ तुझा पुत्र छत्रपती. तर त्याने सांगितलं तूच पट्टराणी आणि तुझाच मुलगा काय होईल, राजा होईल. हे माझे सत्य वचन अवलंबून शके विधी ईशान. मग शकुंतला माळ घालून अनुसरली तयाशी. मग शकुंतलेनं दुष्यंताच्या गळ्यात माळ घातली. संपूर्ण झाले सुरत गर्भ राहिला उदरात, ऋषी बाहेर निगतन मग बोले तीश. महाराज झालं. ऋषी काही वेळ जास्तच वेळ लागला, राजा तिथं राहिला आणि त्या शकुंतला गरोदर राहिली. राजाच्या लक्षात आला आता जर ऋषी आले तर आपल्याला शाप देतील, म्हणून राजा काय झाला तिथून निघून गेला. देवनी आलिंगन म्हणे तुझं न्यावया पाठवीन छत्रे चामरे शिबिका याना तुझं धाडीना नाव आहे. सांगितलं मी जातो आणि तुला रथन महाराज घोडेन ते काय ते पालख्यान तुला नेण्याकरता काय करतो पाठवून देतो. राव निगे होय शकुंतला तो कण्व ऋषी आश्रमा आला, मार्गस्थ पाहून नृपाला सद्गत होय शकुंतला. तो कण्व ऋषी आश्रमा आला आणि घरात आबला लपतसे. राजा निघून गेला आणि नंतर कण्व ऋषी आले, मुलगीला पाय लागली. ऋषीने जाणिले ज्ञानदृष्टी, दुष्यंताशी पडली गाठी, संतोषोनी परमकोटी आश्वासित कन्येते मनीन धरावे अन उत्तम झाले गांधर्व लग्न, येरीने धावणी धरले चरण वर्तमान सकल सांगत. मग कण्व ऋषीच्या लक्षात आलं मुलगी आपल्यापासून लांब राहिली आहे का नाही, मग लपाय लागली, काय झालं म्हणून डोळे बंद केले आणि बघितलं यांचा विवाह झाला. ऋषीनं मुलीला बोललं, सांगितलं चांगलं झालं आहे का नाही, काही अडचण नाही, गांधर्व लग्न झालं, चांगलं झालं. कण्व परमानंद मने पुरले माझे मनोरथ, तुझा भ्रातार आयुष्य म्हणतो तुझं सहित चुकी असून आशीर्वाद आहे त्याला कण्व ऋषीनं, तुलाही आयुष्य लाभो तुझ्या पतीलाही काय लाभो आयुष्य लाभो. ब्रह्मानंदे म्हणे श्रीधर पुढे कथा रसाळ फार, श्रवण करोत पंडित चतुर शकुंतलाख्यान हे सुरस पांडव प्रताप ग्रंथादि पर्व व्यास भारत त्यातील सारांश यथार्थ तृतीय अध्यायी कथेला स्वस्ति श्री पांडव प्रताप ग्रंथादि पर्व टीका श्रीधर कोत व्यास जन्म शकुंतला दुष्यंत यांचे चरित्र कथेले. पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.